मंडळी, आज पुन्हा एकदा तो आलाय ना आपल्या भाऊजींना त्रास द्यायला ना. मंडळी, आज पुन्हा एकदा जुगलबंदी रंगणार आहे. विदर्भातला अवकाळी पाऊस कुणाल मेश्राम आणि जळगावचा जाळंधोर हेमंत पाटील यांच्यामध्ये, आणि यांच्यामुळे हैराण होणार आहे निरागस विनोदवीर पृथ्वीक प्रताप.
आई आई.
काय प्रताप?
प्रताप नाही, पृथ्वीक प्रताप असं नाव आहे माझं.
आ? अरे नाही हो, ते 2 नंबरचं जे आहे ना ते मस्त घेता येतं मला, ते पहिलं जमत नाही मला, त्याच्यामुळे प्रताप साहेबच बरं आहे.
तुम्ही नक्की डॉक्टर आहात ना?
हा हा, स्टेथोस्कोप काय कोणाला बी भेटतो काय?
हो.
हा कुठं?
मेडिकलमध्ये गेलात तर मिळतो. ती काही गन आहे का लायसन्स असल्याशिवाय मिळायला? स्टेथोस्कोप आहे ना, तो मिळतो मेडिकल. आई.
<laughs> मी मजाक करून राहिलो ना.
अच्छा, मी नव्हतो करत, मी सिरियसली सांगत होतो.
<laughs> कसं वाटलं?
मला नाही आवडला तुमचा विनोद.
नाही नाही, तुमची तब्येत कशी आहे बुवा असं?
नाही हो बरी, कळतंय ना, विवळतोय, कळतंय ना, नाही आहे बरी तब्येत.
नाही नाही नाही, काय काळजी करू नका, मी तुम्हाला आता एक इंजेक्शन देतो हो, त्याच्याने तुम्हाला लगेच बरं वाटेल. हा हा, काय टेन्शन नाही घ्यायचं बा.
अच्छा, हां.
बस हे इंजेक्शन आहे, याच्यानं थोडीशी तुम्हाला गुंगीन.
अच्छा, हळू हळू हळू.
हा, थोडंसं तिकडे तिरपवा तिरपवा तिरपवा, चोळून घ्या थोडंसं बुवा.
इंजेक्शन हळू टोचलं, चोळलं जास्त जोरात.
अरे नाही नाही, ते असं बुवा <laughs> गाठ होणी म्हणून असतं ते.
अच्छा, हा हा आई.
हा हा, काळजी करू नका. आता किती वाजले अप्पा? आहे का नाही 9 वाजल्या.
हा.
तुम्हाला 10 वाजेपर्यंत एकदम बरं वाटेल. थोडीशी गुंगी येईन, झोप येईन तर झोपून राहा.
अच्छा, हा. नाही, मला ते ओंकार राऊत आहेत ना, ते मला म्हणाले होते की पोटात दुखतंय ना, अपेंडिक्स आहे ना, पाटलांकडे जा, असं म्हणाले होते मला.
हा हा, काय? हा, अरे वा.
त्यामुळे मला आहे विश्वास की तुम्ही मला बरं कराल. हो.
<laughs> नाही नाही नाही, now you are in God's hand.
म्हणजे?
टॅगलाईन आहे आमच्या हॉस्पिटलची हे.
अच्छा, हां.
हा, आमच्याकडे आलेला जो पेशंट असतो का नाही तो एकदम असा रिलॅक्स राहतो.
खरंय, आहे आहे.
तुम्ही बी रिलॅक्स राहा, असं टेन्शन फ्री राहा, घाबरायचं कारण नाही आहे.
हो, नाही नाही, अजिबात नाही, अजिबात.
हा, नाही ते बरं वाटेन, पॉझिटिव्ह वातावरण आहे आपल्याकडचं सगळं.
फक्त ते दुखतंय ना अपेंडिक्सचं म्हणून, पण मी आहे, पॉझिटिव्ह आहे. हो.
हा,
आई.
हो, डोळे बंद करा ना.
हा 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 हा.
तुम्हाला पोस्टमार्टमला घेऊन जावाचं आहे ना.
अरे मला लागतंय. आई आई आई
सॉरी सॉरी सॉरी. अरे अरे काय
आई आई आई, मला पोस्टमॉर्टमला नेता येते?
अबे नाही बे, अरे मरेल आहे का तो?
आई,
मेलाच नाही का अजून?
अरे मग मारतो काय त्याले?
मी मेला नाही अजून. म्हणजे मला कसलं इंजेक्शन दिलेलं आहे?
नाही नाही,
नाही नाही नाही, तुम्हाला फक्त अरे तो, अरे कोणत्या वार्डातला पेशंट मरेल आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरला कशाला मरेल असेल बे?
नाही नाही, तो 2 घंट्यानं मरण.
हा, तू त्याचा टाइम बी फिक्स केला का काय?
हा, मले अंदाज लवकर समजते ना.
तू तुझ्या अंदाज नको लावू भाऊ, काही बी कर. अरे तो 5 नंबर वार्डातला जो पेशंट आहे तो मरेल आहे, त्याची बॉडी घेऊन येणार PM ले.
हा, हो ना, तेलेच ते घेऊन जात होतो ना मी.
मग? मग
मग लगोलग येले बी घेऊन जातो असा विचार होता.
अरे ए
का बो
लिफ्ट ना वरत खालत असं तीन तीन वेळा करायला माझ्या घुटणे दुखतात ना.
लिफ्टनं खाली वर करून तुझ्यावाले घुटणे दुखत, तुझ्या डोका दुखत अशी नीट पाय तू.
हो. नाही ना, नाही ना.
एक एक मिनिट ऐका ना डॉक्टर, हा कोण माणूस आहे?
नाही हा कुणाल आ नाही
नाही, नाव नका सांगू. मुद्दा आहे की हा किती बावळट आहे, लगोलग घेऊन जातो म्हणून पोस्टमॉर्टमला घेऊन चाललाय.
तुम्ही जास्त हे करू नका. अरे इकडे तू, अबे कायले डोकं खाऊ राहिला तू?
हा.
तुला मी खवाचा आराया मारत होता, तू थोबडं घेऊन कुठे तरपडला होता तू?
आता ते पेशंटचे नातेवाईक आहेत ना, ते माया मांग त्रास लावत होते.
हा
ते म्हणत होते बावडी द्या, बावडी द्या.
काय म्हणत होती? हा
मी ना म्हणलो 5 ते 10चा टायमिंग आहे बावडी देवाचा, आता बावडी नाही देत आम्ही.
हा हम्म
एक एक मिनिट, बावडी म्हणजे डेड बॉडी का?
हो हो
कोणी गेलंय का हॉस्पिटलमध्ये?
हा ते काय
इथं आलेले सगळेच जातात.
ए ए ए एक मिनिट, एक मिनिट, मला हे नाही करायचं, मला नाही करा.
ए, नाही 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 तसं काही त्याचं म्हणणं नव्हतं.
आई मी,
त्याचं म्हणणं काय होतं की बा या पृथ्वी तलावर आलेला प्रत्येक माणूस हा वरती जातच असतो बा, असं म्हणणं होतं त्याचं.
अच्छा, असं म्हणणं होतं त्याचं. अच्छा
हा ऍक्च्युली ते जे पेशंट आहे ना ते एकदम क्रिटिकल होतं, म्हणजे सिव्हिअरच होतं बा.
अच्छा, हा हा.
मी त्यांना म्हटलं की अरे कायला ऍडमिट करताय, शेवटचा श्वास तर घेऊन आला म्हातारा, तरी बी त्यांचा आग्रह, नाही नाही तुम्ही ऍडमिटच करा, ते व्हेंटिलेटरच लावा.
हा. हो.
मी म्हणलं काही गरजच नाही ना, काय गरजच नाही.
हो.
अरे श्वास म्हणतावर फुसकन निघून जाईन तो म्हातारा. पण नाही, जे बम झगडे केले माझ्याशी, अरे बाप, त्यांना सांगून सांगून थकला मी, कायले पैसे वाया घालवता, पण ऐकलंच नाही.
हो ना, लय झगडे झाले.
शेवटी त्या झगड्या झगड्याच्या टाइममध्ये म्हातारा गेला गचकून.
हो.
अरे मग एवढा वेळ झगडं करण्यापेक्षा त्याला ट्रीट करायचं ना.
मी तपासेपर्यंत त्याचा शेवटचा श्वासच निघून गेला होता.
अरे कोण आहात कोण तुम्ही?
नाही तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, तुमचं जे ऑपरेशन आहे ते एकदम एवढ्याशा अपेंडिक्सचं आहे हो.
ते दुखतंय ना पण खूप.
ते मी स्वतः डाव्या हातानं असं चमेलीचं फुल खोडता की नाही कुडूक करून तसं करून टाकीन, काढून असे फेकून देईन.
हा.
अरे माया जाऊ द्या, या बिंडोकाला सांगलं तर हा बी करू शकतो बरं ते.
नाही नाही आई नाही, त्या माणसाने माझ्या बॉडीला हात नाही लावायचा.
अरे तुम्ही काळजी घ्या, तुम्ही हायपर होऊ नका.
ए बॉडी नाही, माझ्या शरीराला हात नाही लावायचा.
अरे मला ट्राय करू द्या ना, माया एक्सपिरियन्स लय आहे.
नाही.
अरे बावडीचा पोस्टमार्टम खपाखप करून टाकतो मी. अरे यांना ना फक्त ते ठोकळे पाहिलेले आहेत, त्याचे अवयव पाहिले आहेत. ते नाही का मेडिकल कॉलेजमध्ये राहते ते, मी ना तर रिअल मध्ये पाहिलं.
हा,
मी ना तर अंदरचे अवयव बी पाहिले आहोत ना.
याच्या हातात माझी बॉडी नाही द्यायची, याच्या हातात माझी बॉडी नाही द्यायची.
नाही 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 सर ऐका, नाही नाही देणार, नाही देणार. अरे तू येणार का रे? हा तू ना मेलेल्या माणसाच्या बॉड्या चिरून त्यांचे अवयव पाहिले, मी ना जिवंत माणसाच्या बॉड्या चिरून त्यांचे अवयव सुधारून परत त्या बॉड्या शिवल्या. अबे तुझ्या आणि माया बुद्धीमध्ये काहीतरी तर फरक असेल का नाही?
हो फरक आहे काय?
हा मग
ऐका ना, ऐका ना,
हो काय?
हा हा काय होत, काय झालं सर?
काय होतंय ना, आता जास्त गल्लत होतीये. तुम्ही डॉक्टर आहात तर तसं बोला ना.
हो सर, मी तसं
तुमची भाषा ऐकता मला अजिबात वैद्यकीय वातावरण वाटत नाही. असं वाटतंय कुठल्या तरी दारूच्या गुत्त्यावर मी मागे पडलोय.
नाही नाही सर,
शप्प, म्हणजे अबे तुम्ही काय चिरून ठेवला, मी काय चिरून, असं नका करू प्लीज.
नाही नाही सर, येस
मला एकदा डॉक्टर सारखं बोलून दाखवा, म्हणजे माझ्या आत्म्याला, आत्म्याला का म्हणतोय मी, म्हणजे मला शांती मिळेल प्लीज.
सर, तुम्ही टेन्शन नका घेऊ सर, आणि काळजी तर अजिबातच घेऊ नका. लय पॉझिटिव्ह वातावरण आहे. तू साहेबांचा फॉर्म भरून घेणार आहे पहिले.
हा हा, दिसतंय दिसतंय.
हो ना, यांना फॉर्मच नाही भरला का अजून?
फॉर्म भरायचं काम कोणाचं आहे?
माया आहे.
अरे भरणं माया बाप.
हो ना, मग भरतो ना मी.
मग चल बर.
हो.
आधी मला सांगा हा कसला फॉर्म आहे?
सर जस्ट रुटीन, म्हणजे ऑपरेशनच्या पहिले आपण आहे ना पेशंट कडून हा फॉर्म भरून घेतो.
नक्की?
हो.
हा, म्हणजे नातेवाईकाच्या तोंडावर मारायला बरं राहते.
म्हणजे ना ते
तुम्ही लक्ष नका देऊ. अरे नको ना, तू या थोबड्यातून नको रे बोलू.
हो ना, हो ना, हो ना, फॉर्म भरतो ना.
तू फक्त फॉर्म भर.
एकदा प्लीज माझ्या समाधानासाठी डॉक्टर सारखं वागा ना प्लीज.
सर मी वागतोय सर.
हो हो, सांगा मैताचं काय नाव आहे?
अरे माहित आहे का मी प्रत्येक गोष्ट का हा माणूस मैतावर आणतोय?
नाही ना तो, अरे पेशंट आहे ना तो, पेशंट म्हणणं त्याला मरला का तो?
अरे हो काय, मग मले
पेशंट म्हण, पेशंट. पेशंटचा फॉर्म आहे तो, बॉडी न्यायचा फॉर्म नाही तो.
बॉडी नेवाचं नाही काय?
नाही,
अरे काय करावं याचं रे?
अरे अरे, हा हा
एक एक मिनिट इकडे द्या, मी लिहितो, द्या.
नाही नाही सर, मी लिहितो ना.
हा, नाही नाही नाही, थांबा थांबा, मी देतो. हां हां हां, सांगा तुमचं काय नाव आहे?
तो लिहिन लिहिन.
पृथ्वीक प्रताप.
ते अरे बापरे, तुमच्या नावात तर लय जोडाक्षर आहेत. मला लिहिता नाही येतील.
हा मग
हां, मला काहीतरी ॲडजस्टमेंट करायला लागेल.
एक एक मिनिट, काय काय ऍडजस्टमेंट काय करणार?
मी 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 काय म्हणतो, म्हणजे मला लिहिता आलं पाहिजे.
हा
तुमचं नाव बबन लिहिलं चालेल ना?
कशाला?
अरे कोण माणूस आहे डॉक्टर?
ए नाही नाही, अरे कायच बबन आणि छबन करतोय तू? तू फक्त नाव लिहिणार, तू थोबडत नको चालू ना रे.
नाही थांब थांब इकडे.
आणि इकडे मी लिहितो नाही का?
नाही नाही मी लिहितो, द्या इकडे द्या, मी माझं माझं नाव लिहितो.
नाही सर, मी लिहितो सर. सर सॉरी सर, मी लिहितो सर.
अरे ह्याने माझ्या नावाच्या आधी कै लिहिलंय, कै लिहिलंय याने माझ्या नावाच्या आधी.
काय बघू.
मला मारायची तयारी करताय का तुम्ही डॉक्टर?
अरे कै लिहिला? अरे कै म्हणजे कैलासवासी काबरा लिहिला तू ना. अरे नको ना रे, तू फक्त.
यार श्री लिहा रे, श्री नावाच्या आधी श्री लिहा रे.
Yes sir, yes sir, I will sir. अरे फक्त श्री लिहिला, श्री फक्त श्री.
शिरी लिहू काय?
सर पेन द्या तुम्ही.
हां
शिरीली शिरीली. हा हा,
डॉक्टर, ती शिरीची पहिली वेलांटी घेतलो तर रीची दुसरी घेऊ काय?
काय करू तू हे मी रे? अरे काही गरज आहे का वेलांट्यांमध्ये घुसाची? तू तुझ्या फक्त शिरी लिहिणार रे,
हा नाही, हा लिहितो लिहितो, शिरी लिहितो. हा शी री.
शिरली. हा
दे दे बाबा दे, मी लिहितो, दे दे, तुला नाही जमणार दे.
सर मी लिहिलं असतं बरं का सर.
नाही नाही राहू दे राहू दे.
Sorry sir.
शिरी काय आहे यार, शिरी. पृथ्वीक आई प्रताप.
हा, मैताचं वय बी लिहा ना.
अरे नका सारखं
अरे नाही मारेल ना तो रे. अरे तो मरेल नाही ना, मारतो काय तू? पेशंट पेशंट हा शब्द पाठ कर रे, 2 दिवस झाले सांगतोय तुला.
हा, पेशंट पेशंट. हां हां, सांगा तुमचे 5 नातेवाईकांचे नंबर सांगा.
हा पाच कशासाठी हवेत?
अरे बा, कोणाचा फोन लागला नाही, कोण फोन उचलला नाही तर तुमची बॉडी इथंच सडत राहील ना.
हा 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 अरे सतत का बॉडी विषयी बोलायचं या माणसाला?
अरे होय, चल इकडे भाई. साहेब त्याचं काय ना, आज आमचा स्टाफ आलेला नाही सर. म्हणजे मेन वॉर्ड बॉय जो होता ना, विराट चिकना, तो आज काही आलेला नाही सर.
हा हा. अरे काय हॉस्पिटल आहे का गँग आहे? हे काय नाव आहे वॉर्ड बॉयचं? विराज चिकना.
काय करता सर, हॉस्पिटलच्या प्रशासनानं जसे माणसं दिले त्यांच्याबरोबर काम करणं पडतं. आता माझी स्वतःचीच इच्छा नाही याच्यावर काम करायची.
माझी असणार आहे तुमच्या दोघांबरोबर करायची.
सहन करून घ्या सर, पर्याय नाही सर.
तेच करतोय मी, सहनच करतोय मी.
सर ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे की आम्ही असे हे 4-5 नंबर घेऊन ठेवतो सर, इमर्जन्सीमध्ये लागला नाही लागला तर दुसऱ्याला फोन करता येतो म्हणून, बाकी काही नाही सर.
काय? हा, पण मग तसं त्याला सांगा ना, तो काय बोलतोय बॉडी सडेल बिडेल, त्याला सांगा ना.
हो हो हो, नाही नाही नाही, मी सांगतो सर. अरे तू तुझे डोकं नको ना चालू.
नाही ना.
हा जाय, ते ऑपरेशन थिएटर खाली आहे का पाय, आपल्याला पुढच्या ऑपरेशनची तयारी करणी आहे का नाही?
अरे बापरे, तिकडे तर एक बॉडी ऑलरेडी आहे, त्याचं
काय
एक एक मिनिट, एक
काय करायचं मग?
बॉडी?
हा
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे मगाशी एक ऑलरेडी माणूस गेलाय, एक माणूस 5 नंबरमध्ये गेलेला आहे, एक आता ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेला आहे.
हा
इथे आलेला प्रत्येक माणूस मरतो काय मला सांगा?
नाही सर, एक मिनिट, काहीतरी कन्फ्युजन झालंय त्याचं.
करतो तो बोला.
अरे ते मरेल बॉडी नाहीये, अरे तो सिरियस पेशंट आहे, त्याला ऑक्सिजन द्यासाठी तिकडे झोपवलाय.
हा हो काय?
मग
पण त्याच्या नाकात तर सलाईनच्या नळ्या आहेत ना. बरं झालं मी गेलो, सलाईनच्या नळ्या काढलो मी ना. हा, आणि मग मायावरच तो रागवत होता, माझ्याकडे पाहत बी नव्हता आणि बोलत बी नव्हता माझ्यासोबत.
अरे त्या ऑक्सिजनच्या नळ्या त्या माया बाप, त्या काढल्या तर तो मरीनच ना.
अरे या माणसाने आतमध्ये एका माणसाला मारून टाकलंय.
नाही सर, सर सर तुम्ही टेन्शन नका घेऊ, असं एक दोन जण जातच असतं, एवढं काय.
ए आई, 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 आई. अरे डॉक्टर आहात ना तुम्ही? डॉक्टर आहात ना, असं बोलाल?
आणि मग काय झालं सर, रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था आहे. हा आता म्हाताराच होता तो, कोणता आता बरा झाल्याबरोबर मॅरेथॉन मध्ये पळायला लागणार होता, सांगा बरं.
काय माणूस आहे. अरे म्हणून काय वाचवायचं नाही का त्या माणसाला?
नाही नाही, आमचा वाचवायचाच प्रयत्न होता सर. हे पाय रे, आता ते ऑपरेशन थिएटर खाली झालंय का पाय, नाही तर मारीन मी तुले.
हा. नाही ना, मले नको मारा ना, मग माय फॉर्म कोण भरन?
हं, तू या फॉर्म मी भरीन, तू या फॉर्म मी भरीन, पण तुले मारीन, लक्षात ठेवतो.
मारा मारा, एकमेकांना मारा. चला कुठे आलोय कळत नाहीये मला.
सर सर ऐका सर, सर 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 नाही सर, एक मिनिट, नाही सर, चल निघ
तो राऊत बोलला चांगलं हॉस्पिटल आहे म्हणून मी इकडे आलो. एकमेकांना मारायच्या वार्ता करताय तुम्ही. मारा एकमेकांना मारा, मला डिस्चार्ज द्या, मला नाही करायचंय.
तुम्ही जाऊ.
sir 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 ऐका सर, तुम्हाला इंजेक्शन दिलंय सर मी. या इकडे बसा तुम्ही, जरा इथे बसा. हा सर, सर तुम्हाला इंजेक्शन दिलंय,
पण मला काय इंजेक्शन दिलेलं आहे?
तुम्हाला इंजेक्शन ते आराम पडावं म्हणजे तुम्हाला झोप लागावी म्हणून दिलंय.
हा
काय ना, इथे आता स्टाफ अपूर्ण आहे बरं का. इथे माया बदली जो डॉक्टर आहे ना तो 2-3 तासाने येणार आहे, मग तुमच्याकडे लक्ष देणारा कोण नाही ना. हा, आणि तो एकमेव आहे इथे.
हा हा हा
हा तुम्ही झोप जा, पण कशी अशी जाग झोप जाग झोप ठेव जा, म्हणजे त्याला काय आहे, त्याला सवय आहे, कोणी झोपलेला माणूस दिसला की तो डायरेक्ट पोस्टमॉर्टम करायला घेतो.
हा हा. ए, ए, ए!
तुम्ही थोडंसं तो आला की हातपाय हलव जा. हा
तुझ्या बापाने ठेवली होती जाग झोप जाग झोप, झोपेचं औषध दिल्यावर.
सर तुम्ही ऐका, तुम्ही झोपून घ्या. हा आलोच मी.
हा ए मी नाही झोपणार रे.
हा हा
ए मला हे नाही करायचं, मी नाही, मला ऑपरेशन नाही करायचं. ए डॉक्टर, डॉक्टर वाटणार आहे डॉक्टर, पण डॉक्टर नसणार आहे डॉक्टर. डॉक्टर
डॉक्टर.
आला.
अरे बापरे, इथे एक बावडी पडलेली आहे. मला तर स्ट्रेचर आणावं लागन मग. स्ट्रेचर.
वा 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 वा, मस्त परफॉर्म केलं सई.
मी एवढे दिवस बेचैन झालतो का, मला वाटले का थोडे तर वराडी ना तर नागपुरी कानावर पडू दे बा, लय दिवस झाले आणि पडली ना, मजा आली ना.
अरे वा, वा, सई!
मजा आहे ह्या भाषेची, खूप मजा आहे. आणि स्क्रिप्टमध्ये बरोबर लिहिलं होतं डॉक्टर नसलेले असलेले डॉक्टर, कारण त्यांच्या मिशा, झुपकेदार मिशा काही औरच सांगून जात आहेत, पण आज त्यांनी डॉक्टरांचा रोल केला, कन्व्हिन्सिंग केला. मजा आली. पीपी मस्त ॲज युजल. आणि कुणाल, या लहेजाची मला फार मजा येते आणि आता मी जास्त एन्जॉय करायला लागले जेव्हापासून थोडं बहुत मला पकडता आलंय, त्याच्यामुळे thank you so much आणि मजा आली आम्हाला.
<laughs>
निर्माता दिग्दर्शकांना एक प्रांजळ विनंती आहे, इतकी जर भाषेवर चांगली पकड असेल तर पुढच्या वेळेला या भाषेतली नर्स किंवा डॉक्टरीण बघायला आम्हाला आवडेल.
चालन चालन.
चालन, आम्हाला पण लई चालन. Thank you so much Trikut, thank you. मंडळी, विनोदाचा हा सामना पुन्हा रंगणार आहे पण पुढील भागात. पण तुम्ही बघायला विसरू नका, सोमवार ते गुरुवार रात्री 9 वाजता तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा, पुन्हा 4 वार हास्याचा चौकार.